नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही कोकणी या चॅनलवर स्वागत आहे. तर मी तुम्हाला संध्याकाळचं रूटीन दाखवते. आज शनिवार होता, मुलं लवकर आली होती स्कूलवरनं, ते पण मिस्टर पण लवकर आले होते. तर इथे आज चहा न पिता सगळ्यांनी कॉफी घेतली आणि अशी कॉफी घेईन ना की खरंच छान होते. दुधातच कॉफी आणि साखर टाकायची आणि स्ट्रॉंग अशी गरम करायची. एकदम स्ट्राँग काॅफी होते, मस्त लागते आणि चवीत पण थोडाफार फरक होतो. ही कॉफी अशी मी पहिल्यांदाच पियाली. मी नेहमी कपात कॉफी घेत, चहा, दूध आणि साखर गरम करते. तसं न घेता अशी घेतली सगळ्यांनी, मस्त चहा कॉफी पियालो. चहा पितो त्याच्यामुळे चहा चहाच तोंडात येतं आहे माझ्या. कॉफी पियालो. एक कॉफी एक्स्ट्रा बनवली होती कारण की स्वराज रडला मला पाहिजे, तर म्हणून मग एक कॉफी जास्त, एक कप जास्त कॉफी बनवली होती. आणि मिस्टरांनी 2 चिप्सची पाकीट आणली, ती पण फोडून घेतली आणि सगळे बसून खात होतो आणि कॉफी पण पियत होतो. तर स्वराजला इथे तुमच्याशी काहीतरी बोलायचं होतं, तो बघा श्रावणी त्याला सांगत होती असं बोल असं बोल, कसं कॅमेऱ्यासमोर उभं राहायचं कळत नव्हतं त्याला. तर इथे लाईक आणि सबस्क्राईब करा असं सांगत होता तो. आता माझं बघून बघून ना म्हणजे थोडाफार हाय गाईज, मम्मी काम कर रही है और मैं खेल रहा हूँ, असं काहीतरी त्याचं चालू असतं. तर इथे संध्याकाळची 2-3 वेळा, 2 वेळा तरी घरातली चादर लावावी लागते, कारण की मुलं खराब करतात आणि सारखं आपण मुलांना नाही ओरडू शकत. तर इथे कचरा काढून घेतला आधी. इकडे तिकडनं कचरा काढाल ना तिथनं तुम्हाला प्राणी भेटतील आमच्या घरात. माझ्या लेकाचे प्लॅस्टिकचे सगळे प्राणी म्हणा, त्याची खेळणी म्हणा. तर कचरा काढून झाला, नंतर बत्ती लावून घेतली.
सगळं पडलेलं असतं इकडे तिकडे.
मी इथे खिडकीवरच बत्ती लावते कारण की माझा देवारा एकदम ना छोटासा आहे आणि खाली कपड्याचं स्टँड असतं, त्याच्यामुळे तिथे बत्ती लावत नाही. थेंडगी वगैरे माचीस लावता लावता कुठे उडालं म्हणून मला भीती वाटते, तर म्हणून मी इथे लावते. आणि मग दिवे सगळे जागेवर ठेवते. एक बाहेर दिवा असतो, एक किचनमध्ये असतो आणि एक देवाऱ्यात असतो. संध्याकाळचा दिवा लावला की आपलं मन कसं प्रसन्न होतं. इथे सगळ्यांचं कपाट लावून झालं होतं, फक्त मिस्टरांचं कपाट लावायचं बाकी होतं. तर त्यांना एक एक गोष्टी विचारून त्यांचे शर्ट कुठले चांगले आहेत, कुठले टाकायचे आहेत ते विचारून सगळं त्यांना साईडला काढत होती. नंतर कबट लावून घेतलं आणि मग आली किचनमध्ये. दुसऱ्या दिवशी चण्याची भाजी करायची होती.
उद्या आहे रविवार, परवाला म्हटलं चणे उकडवून ठेवते. सकाळच म्हटलं चण्याची भाजी करीन, तर चणे उकडवून ठेवले होते, घेतले. सकाळच कुठे उकडवत बसणार, कुकर वगैरे लावत बसणार, नुसते कुकरमध्ये साधी फोडणी दिली तरी चालते. म्हणून आधी कुकरला लावते आणि मग कुकरमध्ये परत फोडणी दिली ना की चांगले शिजून निघतात ते. आणि इथे तांदळात ना मी कडुलिंबाचा पाळा टाकते, तर तो आधी साफ करून घेतला, कारण की काय कीडबीड असेल ना तर ते मरून जाण्यासाठी मी पावडर वगैरे टाकत नाही, कडुलिंबाचा पाळा टाकते तांदळात. आणि आज मला कढी पकोडे कुकर लावून घेतला आणि आज मला कढी पकोडे बनवायचे होते. पहिल्यांदाच ही रेसिपी मी करत होती, पण मी माझ्या पद्धतीने करत होती, कारण की ते भजी कसले ते बेसनाचे भजी करतात ना, तर तसं मला नाही करायचं आहे, कारण की मुलं खाणार नाही त्याची गॅरंटी होती मला. म्हणून मी फक्त भजीमध्ये कांदा भजी केले आणि रेसिपी तीच ठेवली आपली. पण मस्त खरंच छान झाली होती ही रेसिपी, एकदा तुम्ही पण ट्राय करा. तर इथे मी मोजून घेतलेलं, मी दही बाहेरून आणलं होतं. मी दही आधी कढी वगैरे करायची असेल ना तर दही आधी घरी लावते, पण ह्या टायमाला माझं अचानक ठरलं म्हणून म्हटलं दही बाहेरून आणूया. तर इथे 2 वाटी मी दही घेतलेलं आहे आणि ह्याच्यात थोडंसं अर्धा वाटी बेसन घ्यायचं आहे. हे बघा, अर्धा वाटी बेसन घेतलं आहे, मोजूनच घेतलं होतं मी, अंदाजपंचेच असं घेतलं होतं. आणि आता हे दोन्ही मिक्स करायचं आणि तुम्ही हाताने पण फेटवू शकता. मी हे मिक्सरला जरासं फिरवून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून, त्याच्यामुळे फेटून व्यवस्थित निघेल, कुठे गाठी बिटी राहणार नाहीत म्हणून हा मिक्सरला जरासं एक असं मिक्सर फिरवून घेतलं. आणि साईडला भजी पण चालले होते, ते करत करत त्याची पण तयारी करून घेतली, म्हणजे पटकन करायला, म्हणजे भजी रेडी असली ना की पटकन कढी झाली की लगेच भजी गरम गरम त्यात टाकता येईल. तर इथे मी एक मिक्सर फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवलं ना की अजिबात गाठी बिटी राहत नाही, सगळं व्यवस्थित दही हे होतं, मिक्स होतं बेसनाबरोबर. नंतर इथे फोडणीची तयारी केली. कढईत जे भजी केलं होतं ना तेच तेलात मी फोडणी दिली. त्यातलं तेल थोडंसं काढून ठेवलं आणि नंतर मोहरी आणि जिरा, लसूण, कढीपत्ता अशी त्याला फोडणी दिली आणि थोडीशी मिरची टाकली होती आणि चांगली फ्राय करून घेतली लालसर होईपर्यंत लसूण, आणि तिखट, हळद, मीठ असे मसाले टाकले. हवे तर तुम्ही वेगळे काय वेगवेगळे मसाले काय टाकायचे आहेत तर टाकू शकता, पण मी इथे एवढंच टाकलं आहे.
आणि जे दही आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं ते टाकलं आणि आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकलं. आणि फोडणी दिल्यानंतर गॅस फास्ट करूनच ते फिरवत ढवळत राहा, कारण की दही हे फुटतं. दहीने जर आपण कड आणला तर दही फुटते आणि त्याचं पातळ होतं थोडंसं दही, पाणी बाजूला राहतं, बाजूला होतं. म्हणून दही आपण नेहमी फोडणी दिल्यावर कढी कोणती की आपली ती ह्याची दही केली कढी केली तरी पण ती फोडणी देत देत हलवत राहायची, मग ती छान घट्ट होते आणि पातळ होत नाही मेन म्हणजे. आणि भजी टाकले त्याच्यात. ही रेसिपी ना खरंच तुम्ही घरी करून बघा, खूप छान लागते, मस्त लागते. मी पहिल्यांदा केली होती, मला म्हटलं खातायत की नाही सगळी घरातली. थोडंसं मीठ कमी झालं म्हणून मी टाकलं वरना, पण ही खरंच रेसिपी सगळ्यांना आवडली घरात. हे बघा इथे भजी पण मी टाकले होते आणि हलवत राहिली. भजी टाकल्यावर पण मी फक्त 5 मिनटंच हलवलं आणि गॅस बंद केलं. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा.
तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली होती ती. Thank you आणि या जेवायला.